नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवी, विषय मराठी, धडा चार, आपण सारे एक, लेखिका प्रभा बैकर. मुलांनो, आज आपण याचा पुढचा भाग बघणार आहोत. त्याआधी आपण मागच्या व्हिडिओमध्ये काय बघितलं होतं ते थोडक्यात पाहूया. बघा मुलांनो, काय सांगितलं होतं की शामराव रामरावांना काय म्हणतात की या या रामराव, आज स्वारी कशी आली इकडे? नाशिक सोडून बरे जळगावला आलात, काम तरी काय काढलंय की सहज फेरी? तेव्हा रामराव काय म्हणतात, अरे अरे, एका दमात किती प्रश्न विचारता शामराव, सध्या फिरस्तीची ड्युटी आहे ना, काय करणार बाबा, या पोटासाठी फिरावं लागतं. तेव्हा शामराव काय म्हणतात, असं असं, चला तर मग आपण घरी जाऊन पोटोबाची पूजा करूया, आपण जेवण खाऊया. तेव्हा राम रामराव म्हणतात की चला चला, कामाचं बघू नंतर, आधी पोटोबा मग विठोबा, असे शामराव आणि रामराव म्हणतात आणि दोघेही जेवण्यासाठी निघतात. दोघेही जातात. नासिका, कर्णिका, नयनकुमार, जीवाताई, हस्तकराज, पदकुमार इत्यादी अवयवांचा गमतीदार संवाद सुरू होतो. मुलांनो, आपण इथपर्यंत पाठ बघितला होता. आज आपण ह्याच्या पुढचा पाठ बघणार आहोत. कर्णिका, काय ग जीवाताई, नेहमी तू बडबडत असतेस नि आज गप्प गप्प का? एवढी उदास का बरे झाली आहेस? बघा मुलांनो, कर्णिका मीन्स कान. कान काय सांगते जीवाताईला की जीवाताई, तू नेहमी बडबड करत असतेस ना, आज गप्प गप्प का बसलेस, एवढी उदास का झाली आहेस? उदास म्हणजे निराश, दुःखी का झाली आहेस? तेव्हा जीवाताई काय म्हणते बघा. जीवाताई, काय सांगू बाई, मला या पोटोबा खवय्येची मोठी चीड यायला लागले. बघा, जीवाताई काय सांगते की मला या पोटोबा खवय्याची, खवय्या म्हणजे खाणारा, याची मला चीड यायला लागले. चीड म्हणजे राग यायला लागला आहे. तेव्हा कर्णिका काय म्हणते, अन ती का ग? ती विचारते की ती तुला चीड का आली आहे? तेव्हा जीवाताई काय म्हणते बघा. जीवाताई, का म्हणून काय विचारतेस? आत्ता मगाशी रामराव शामरावांचं बोलणं ऐकलंस ना तू? पोटासाठी वनवन हिंडावं लागतं त्यांना. कोणाही माणसाला विचारा, सारी धडपड कशासाठी तर पोटासाठी.
आणि त्या पोटोबासाठी आपली फरफड होते. शिवाय मानसन्मान तो सगळा त्याला. परवा तर त्याचं माझं भांडणच झालं. बघा मुलांनो, इथे जीवाताई काय म्हणते की राम रामरावांचं आणि शामरावांचं बोलणं ऐकलंस ना तू? पोटासाठी वणवण हिंडावं लागतं. पोटासाठी वणवण हिंडावं म्हणजे काय, तर अन्न शोधण्यासाठी कष्ट करणे. तर रामराव आणि शामराव काय म्हणत होते की पोटासाठी अन्न मिळवण्यासाठी आम्हाला कष्ट करावे लागतात. कोणत्याही माणसाला विचारा, सारी म्हणजे सर्व धडपड, धडपड म्हणजे जोरदार प्रयत्न, कशासाठी तर पोटासाठी. म्हणजे कोणत्याही माणसाला विचारले तर धडपड कशासाठी करतात तर पोटासाठी. आणि त्या पोटोबामुळे आपल्या आपल्यालाही फरफड होते. फरफड म्हणजे ट्रबल, आपली ट्रबल होते ना. शिवाय मानसन्मान तो सगळा त्याला, म्हणजे जो मानसन्मान आहे तो पण त्या पोटोबालाच मिळतो, आपल्याला काहीच मिळत नाही. परवा तर त्याचं माझं भांडणच झालं. जीवाताई काही म्हणते की माझं आणि पोटोबाचं काय झालं, भांडण झालं. कर्णिका, कशावरून ग? तेव्हा कर्णिका जीवाताईकडे विचारते की कशावरून भांडण झालं? तेव्हा जीवाताई काय म्हणते बघा. जीवाताई, अगं दरवेळी आपला तो म्हणेल तेवढेच खायची सक्ती असते माझ्यावर. एखाद वेळी मला आवडायला पद आवडलेला पदार्थ मी जर जास्त खाल्ला की झालं ह्याचं गुरगुरणं सुरू, वैताग नुसता. मुलांनो, जेव्हा कर्णिका विचारते की तुमचं कशावरून भांडण झालं, तेव्हा जीवाताई काय म्हणते की प्रत्येक वेळेला ह्याला लागेल तेवढंच खायची सक्ती असते. सक्ती म्हणजे जबरदस्ती असते माझ्यावर. आणि एखाद्या वेळी म्हणजे केव्हा मला आवडलेला पदार्थ मी जास्त खाल्ला की याचं गुरगुरणं सुरू. गुरगुरणं म्हणजे पोटात गुरगुर असा आवाज येतो, त्याला गुरगुरणं म्हणतात. तर गुरगुरणं सुरू होते, नुसता वैताग झाला ह्याचा. वैताग म्हणजे इरिटेशन. कर्णिका, खरंच ग बाई, शिवाय हे पोटोबा महाशय नुसतंच बसून खातात, आपल्यासारखे काही काम करत नाही की काही नाही. ही आलीच बघ नासिका. काय ग नासिके, तुला काय वाटतं? बघा कर्णिका काय सांगते, अगं खरंच बोलते तू, हा पोटोबा महाशय नुसतं बसून खातात, म्हणजे ते नुसतं बसून खातात आणि आपल्यासारखे काहीच काम करत नाही. ही बघा आलीच नासिका. नासिके, तुला काय वाटतं? नासिका, कशाबद्दल? बघा जेव्हा कर्णिकेने नासिकेकडे विचारले की तुला काय वाटते, तेव्हा कर नासिका काय सांगते, कशाबद्दल? तेव्हा कर्णिका काय म्हणते बघा. कर्णिका, अगं ही बडबडी पोट पोटोबाबद्दल तक्रार करते. तिचं म्हणणं आहे की पोटोबा खवय्ये काहीच काम करत नाही. बघा कर्णिका काय सांगत आहे की जी बडबडी आहे ही पोटोबांबद्दल तक्रार करते. तक्रार म्हणजे कंप्लेंट देत आहे की पोटोबा खवय्ये काहीच काम करत नाही. तेव्हा नासिका काय म्हणते बघा. नासिका, मग त्यात खोटं ते काय? माझंच बघ ना, रात्रंदिवस श्वास घेण्याचं माझं कार्य सतत चालूच असतं. वास घेण्याचंही जादा काम मी करते, पण हे पोटोबा मात्र. बघा मुलांनो, नासिका काय म्हणते की त्यात खोटं काय म्हणते बडबडी? बडबडी जे आहे ते खरंच बोलते. माझंच बघ ना, रात्रंदिवस श्वास घेण्याचं माझं कार्य, कार्य म्हणजे काम, सतत चालू असतं. वास घेण्याचंही जादा, जादा म्हणजे जास्त काम मीच करते, पण हे मो पोटोबा मात्र
काहीच काम करत नाही.
तिथे हस्तकराज आणि पदकुमार येतात आणि ते दोघे काय म्हणतात बघा. हस्तकराज काहीच काम करत नाही. काय म्हणतात हस्तकराज की काहीच काम करत नाहीत. कोण नाही करत तर पोटोबा खवय्ये. तेव्हा पदकुमार काय म्हणतात? पदकुमार उलट सगळ्यांवर गुरगुरतो, शिवाय जो उठतो तो कशासाठी? पोटासाठी म्हणत आम्हाला राबवून घेतो. बघा, पदकुमार काय म्हणतो की उलट ते सगळ्यांवर गुरगुरतात, शिवाय जो उठतो तो कशासाठी म्हणजे पोटासाठी म्हणून आम्हाला राबवून घेतो. राबवून म्हणजे दुसऱ्यांकडून जबरदस्तीने काम करून घेणे. तर पोटोबा महाशय काय म्हणतात की जो कोणी उठतो आणि काम करतो तो कोणासाठी तर पोटासाठी. हे सांगून आमच्याकडून पोटोबा साहेब, पोटोबा महाशय आमच्याकडून काम करून घेतात असे पदकुमार म्हणतात. नयनकुमार, मी सुद्धा हेच म्हणतोय. मी नेहमी बघण्याचं काम करतो, झालंच तर माणसाच्या सौंदर्यात भर घालतो तो मीच, मी नसतो तर. बघा, नयनकुमार म्हणजे डोळे काय म्हणतात की मी सुद्धा हेच म्हणतोय ना की मी नेहमी कन कशाचं काम करतो तर बघण्याचं काम करतो, आणि झालंच तर मा माणसाच्या सौंदर्यात भर घालतो तो मीच ना, सौंदर्यात भर घालायला मीच आहे ना, मीच नसतो तर काय झालं असतं. तेव्हा कर्णिका काय म्हणते बघा. कर्णिका, पुरे तुझं लेक्चर. मी सुद्धा ऐकण्याचं काम करून माणसांच्या जीवन व्यवहाराला मदत करते म्हटलं, माझ्याशिवाय तर. बघा, कर्णिका काय सांगते की बस झालं आता तुझं लेक्चर, मी सुद्धा ऐकण्याचं काम करून माणसाच्या जीवन व्यवहाराला मदत करते, माझ्याशिवाय तर. तेव्हा नासिका काय म्हणते बघा. नासिका, म्हटलं कणिके, तुझ्यापेक्षाही माझा उपयोग जास्त महत्त्वाचा आहे बरं का. श्वास घेतल्याशिवाय माणूस जगू शकेल का? नासिका काय म्हणते की कणिके तुझं झालं का? तुझ्यापेक्षाही माझा उपयोग जास्त महत्त्वाचा आहे, श्वास घेतल्याशिवाय माणूस जगू शकत नाही असं नासिका म्हणते. तेव्हा जीवाताई काय म्हणते बघूया आपण.
जीवाताई, आणि माझ्यामुळेच तर माणसाच्या जीवनात अर्थ आहे. मी गोड बोलते, नाना तऱ्हेच्या पदार्थांची चव माझ्यामुळेच मानव चाखू शकतो. आपण सारेजण अनेक कामं करतो, पण हे पोटोबा मात्र आयते बसून खातात. तेव्हा आपण या पोटोबाविरुद्ध संप करूया आणि मेंदूराजा साहेबांकडे तक्रार करूया. बघा, जीवाताई काय म्हणते की माझ्यामुळेच तर माणसाच्या जीवनाला अर्थ असतो. मी गोड बोलते, नाना तऱ्हेच्या पदार्थांची चव माझ्यामुळेच मानव चाखू शकतो. नाना म्हणजे वेगवेगळ्या पदार्थांची चव मानव चाखू शकतो. आणि आपण सारे काय आहोत? अनेक कामं करतो. आपण सारेजण अनेक कामं करतो, पण हे पोटोबा मात्र आयते बसून खातात. आयते बसून का खाणे म्हणजे काय, तर काही काम न करता बसून खाणे. तर हे बसून खातात. आपण पोटोबांविरुद्ध संप करूया आणि मेंदूराजे साहेबांकडे काय करूया? तक्रार करूया, कंप्लेंट करूया. तेव्हा नयनकुमार काय म्हणतात बघा. नयनकुमार, हो हो, आमची तयारी आहे संप करण्याची. आजपासून मी बघणार नाही. नयनकुमार काय सांगतात की हो, संप करायला आम्ही तयार आहोत, आजपासून तर मी बघणारच नाही, असा त्यांनी संप घेतला. नासिका, मी वास घेणार नाही, श्वास मात्र मला घ्या घ्यावाच लागेल. आणि नासिके नासिका पण रेडी झाली, तयार झाली. आणि नासिकाने काय संप घेण्याचा प्रयत्न के केला तर मी वास घेणार नाही, श्वास मात्र मला घ्यावा लागेल, कारण श्वास नाही घेतला तर माणूस जगू शकत नाही. म्हणून तिने काय कोणता संप घेतला की मी वास घेणार नाही. कर्णिका, मी ऐकणार नाही. कर्णिकेचा संप काय होता की मी ऐकणार नाही, म्हणजे ती ऐकणार नव्हती. जीवाताई, मी अजिबात खाणार नाही आणि दंतराजांना सुद्धा संपात सामील करून घेईन. बघा, जीवाताई काय सांगता सांगते की मी अजिबात खाणार नाही आणि दंतराजांना सुद्धा, दंतराजा म्हणजे दातांना सुद्धा या संपात सामील करून घेईन. संप म्हणजे एखाद्या गोष्टीबाबत विरोध दर्शवण्याकरता असहकार पुकारणे. तर त्यांना पण या ग्रुपमध्ये सामील करेल असे जीवाताई म्हणते. हस्तकराज, मी घास उचलणार नाही. हस्तकराजांनी कोणता संप केला तर मी घास उचलणार नाही. पदकुमार, मी स्वयंपाकघरापर्यंत जाणार नाही, म्हणजे मग त्या पोटोबाला चांगलीच अदल घडेल. बघा, पदकुमारने कोणता संप केला तर मी स्वयंपाकघरात जाणार नाही. स्वयंपाकघर म्हणजे किचन, म्हणजे स्वयंपाक बनवण्याकरता असलेला घरातील एक खोली, त्या खोलीत मी जाणार नाही. मग त्या पोटोबाला चांगलीच अदल घडेल. अदल म्हणजे शिक्षा होईल.
सर्वजण मेंदुराजे यांच्याकडे जातात. त्यानंतर मेंदुराजे तातडीने सभा घेतात. बघा, सर्वांनी संप करायचं ठरवलं. सर्वांनी काय काय संप करायचं हे ठरवलं, डिसाईड केलं आणि कोणाकडे गेले तर मेंदुराजांकडे गेले आणि मेंदुराजांनी त्यांची तातडीने सभा घेतली. आणि पुढे काय झालं ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इथपर्यंत पाठ तुम्हाला समजलं अशी मी आशा धरते. धन्यवाद.